नमस्कार मित्रांनो आणि शेतकरी बांधवांनो, आपल्या चॅनलवरती तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. चला तर आज आपण पाहणार आहोत नमो शेतकरी योजनेचे काय झाले आहे आणि आठवा हप्ता कधी मिळणार आहे. देशभरातील शेतकऱ्यांच्या आर्थिक सबलीकरण केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध योजना राबवल्या जात आहेत. त्यातील एक महत्त्वाची योजना म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना आणि महाराष्ट्र शासनाची नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. नुकतेच पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाला असून आता राज्यातील शेतकरी नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. या योजनांमुळे शेतकऱ्यांना वर्षभरात आर्थिक मदत मिळते आणि त्याची शेती खर्चाची तरतूद होण्याची मदत होते. तसेच पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता वितरित. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी एकोणीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तमिळनाडू येथील पीएम किसान सन्मान निधी योजनेचा एकविसावा हप्ता जाहीर केला. या हप्त्यात पात्र शेतकऱ्यांना बँक खात्यात थेट दोन हजार रुपयाची रक्कम जमा करण्यात आली आहे. ही योजना देशातील लहान आणि सीमांत शेतकऱ्यांना वर्षातून तीन हप्त्यात सहा हजार रुपये देण्याची तरतूद करते. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना प्रत्येक चार महिन्याची दोन हजार रुपयाचा हप्ता मिळतो. या पैशाचा वापर शेतकरी शेतीसाठी आवश्यक बियाणे, खते, कीटकनाशके इत्यादी खरेदी करू शकतात. केंद्र शासनाच्या या योजनेमुळे देशभरातील कोट्यावधी शेतकऱ्यांना फायदा होत आहे. सरळ बँक हस्तांतरित पैसे मिळत असल्यामुळे मध्यस्थाला गैरवापर टाळता येतो आणि योग्य लाभार्थ्यापर्यंत थेट माहिती पोचत आहे, मदत पोचत आहे. या योजनेची नोंदणी ऑनलाईन पद्धतीने केली जात आहे आणि आधार कार्ड, बँक खाते आणि जमीन दस्तऐवज याची गरज असते. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना काय आहे? महाराष्ट्र शासनाने राज्यातील शेतकऱ्यांना अतिरिक्त आर्थिक मदत करण्यासाठी नमो शेतकरी सन्मान निधी योजना राबवली आहे. या योजनेअंतर्गत जे शेतकरी पीएम किसान योजनेसाठी पात्र असतात त्यांनाच राज्य सरकारकडून अतिरिक्त आर्थिक सहाय्य दिले जाते. म्हणजेच या योजनेअंतर्गत स्वतंत्र अर्ज भरणे गरजेचे नसते. पीएम किसान मध्ये ज्याची नोंदणी आहे आणि त्यांची नावे अंतिम लाभार्थी यादीत समाविष्ट आहेत त्या सर्वांना आपोआप नमो शेतकरी योजनेचा लाभ मिळतो. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षातून तीन हप्त्यात सहा हजार रुपये अतिरिक्त दिले जातात. अशा प्रकारे पीएम किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनांचा एकत्रित लाभ घेतल्यास शेतकऱ्यांना वर्षातून एकूण बारा हजार रुपये मिळतात. ही रक्कम शेतकऱ्यांच्या शेती खर्चात मोठी मदत ठरते. या योजनेमुळे शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत होते आणि ते आपल्याला म्हणजे शेतकऱ्यांना शेतीत गुंतवणूक करता करण्यास शक्य होते. लाभार्थी यादीत अंतिम करण्याची प्रक्रिया. पीएम किसान योजनेचा एकविसावा हप्ता त्वरित झाल्यामुळे वितरित झाल्यामुळे आता राज्य शासन नमो शेतकरी योजनेची लाभार्थी यादी अंतिम करण्याच्या प्रक्रियेत आहे. केंद्र शासनाने या शेतकऱ्यांना पीएम किसानचे पैसे दिले आहेत. त्या यादीच्या आधारे राज्य शासन आपली यादी तयार करत आहे. त्यामुळे सर्व पात्र शेतकऱ्यांनी नावे, बँक तपशील आणि आधार क्रमांक याची पडताळणी केली पाहिजे. चुकीच्या किंवा अपात्र लाभार्थ्याची नावे यादीतून काढून टाकली जातील. राज्य शासनाने संबंधित विभाग या प्रक्रियेत वेगाने काम करत आहे. जिल्हा स्तरावरील अधिकारी आणि तलाठी यांच्या माध्यमातून लाभार्थ्यांच्या माहितीची खात्री केली जात आहे. एकदा ही पूर्ण पूर्णपणे तयारी झाली आहे, राज्य शासन निर्णय निर्गत करून हप्ता वितरित करण्याची तारीख जाहीर करणार आहे. शेतकऱ्यांनी त्याची माहिती अद्याप ठेवणे आणि कोणतीही त्रुटी असल्यास त्यात लवकरात लवकर दुरुस्ती करणे आवश्यक आहे. आठवा हप्ता हा कधी येणार? राज्यातील लाखो शेतकऱ्यांना मनात सध्या एकच प्रश्न आहे की नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता कधी त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. उपलब्ध माहितीनुसार आणि विविध सूत्रानुसार मिळालेल्या माहितीवरून असे दिसून येत आहे की डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात हा हप्ता जमा होऊ शकतो. पीएम किसान नमो किसानचा एकविसावा हप्ता वितरित झाल्यामुळे आता राज्य शासनाला आपला हप्ता देण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. सामान्यतः राज्य शासन केंद्र शासनाच्या हप्त्यानुसार दोन ते तीन आठवड्यात आपला हप्ता वितरित करते. यावेळी अशाच पद्धतीने पालन केले जाण्याची शक्यता आहे. शासनाकडून लवकरच अधिकृत निर्णय प्रसिद्ध केले जातील आणि त्यात नक्की कोणत्या तारखेला पैसे वितरित केले जातील याची घोषणाही केली जाईल. शेतकऱ्यांनी अधिकृत सूचनांची वाट पाहावी आणि अफवांवर विश्वास ठेवू नये. शेतकऱ्यांनी काय करावी तयारी? नमो शेतकरी योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी काही महत्त्वाच्या बाबतीची काळजी घ्यावी पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांचे बँक खाते आधार कार्डाशी संलग्न असावे. तर खाते आधार कार्डाशी संलग्न नसेल तर पैसे हस्तांतरित होत नाहीत. त्याशिवाय बँक खाते सक्रिय स्थितीत असावे आणि केवायसी प्रक्रिया पूर्ण केलेली असावी. बँक खात्यातील मोबाईल नंबर देखील अद्ययावत ठेवलास जेणेकरून पैसे जमा झाल्याची माहिती एस एम एस द्वारे मिळेल. जर शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा हप्ता नसेल मिळालेला नसेल तर त्यांनी आपले आवेदन तपासावे आणि कोणत्याही त्रुटी असल्यास तर त्या सुधाराव्या. तलाठी कार्यालय किंवा कृषी विभागाच्या कार्यालयात संपर्क साधून अर्जाची स्थिती तपासावी. ऑनलाईन पोर्टलवरील देखील लाभार्थी स्थिती तपासण्यासाठी सुविधा उपलब्ध आहे. शेतकऱ्यांनी आपली जमीन नोंदणी, आधार कार्ड आणि बँक खाते या सर्वांची माहिती योग्यपणे सुसंगत ठेवावी. योजनेचा नेमका फायदा आणि महत्त्व काय आहे? पीएम किसान आणि नमो शेतकरी या दोन्ही योजनांमुळे शेतकऱ्यांना वेळोवेळी आर्थिक मदत मिळते. पेरणी हंगामात बियाणे आणि खतांची खरेदी करावी लागते. या पैशाची मदत त्यावेळी खूप उपयुक्त ठरते. शेतकरी कर्जाच्या ओझाखाली आहे प्रमाणात मुक्त होऊ शकतो आणि आपल्या शेतीसाठी आवश्यक गुंतवणूक करू शकतात. या योजनांमुळे शेतकऱ्यांचे जीवनमान सुधारण्यास मदत होत आहे आणि त्यांना सन्मानही शेती शेतीतूनच होतो. शासनाने या योजनेचा पारदर्शक पद्धतीने राबवल्या आहेत आणि थेट बँक बँक हस्तांतरामुळे भ्रष्टाचार कमी झाला आहे. शेतकऱ्यांना आता कार्यालयात धाव घेण्याची गरज नाही आणि त्यांचे पैसे वेळेवर त्यांच्या खात्यात जमा होतात. डिजिटल पद्धतीमुळे प्रक्रिया जलद आणि सोपी झाली आहे. येत्या काळात या योजनेचा लाभ अधिकाधिक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचण्याचे शासनाचे उद्दिष्ट आहे. शेतकऱ्यांनी धीर धरून शासनाच्या अधिकृत घोषणाची वाट पाहावी. लवकरच आठव्या हप्त्याचा शासन निर्णय प्रसिद्ध होईल आणि पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल. या योजनांना पुरेपूर लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांनी आपली सर्व कागदपत्रे व्यवस्थित ठेवावी आणि कोणत्याही अडचण आल्यास संबंधित विभागाशी संपर्क साधावा. जय जवान, जय किसान.
पुन्हा भेटू आपल्या नवीन योजनेसह. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका शेतकरी मित्रांनो.